Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कोल्हेवाडी येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. क्रेज इंग्लिश मीडियम स्कूल कोल्हेवाडी येथे हे शिबिर पार पडले. खडकवासला विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सागर कोल्हे यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये एकशे एक्कावन्न रक्तपिशव्या संकलित करण्यात आल्या. यांचे संकलन भोसरी येथील रेड प्लस ब्लड बँक यांनी केले. या रक्तदान शिबिरावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खडकवासला विधानसभा अध्यक्ष माजी नगरसेवक बाबा धुमाळ, माजी नगरसेवक कार्याध्यक्ष पुणे शहर अक्रूर कुदळे, प्रवक्ते राहुल भाऊ पोकळे, खडकवासला माजी सरपंच सौरभ मते, निलेश पांडे, संजय ठोंबरे, बाबासाहेब भुकम, विवेक धुमाळ, संतोष हरकळ, अध्यक्ष महिला जयश्री कामटे, भाग्यश्री कामटे, डॉक्टर निलेश कोळपकर, शैलेश मते, राजेंद्र कोल्हे, पोलीस निरीक्षक दत्ताभाऊ कोल्हे, दर्शन रायकर, प्रतीक होले, राहुल कोल्हे आदी मान्यवर व रक्तदाते उपस्थित होते. यावेळी बोलताना आयोजक सागर कोल्हे यांनी रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, यातून अनेकांचा जीव वाचवला जातो, त्यासाठी सर्वांनी रक्तदान करणे गरजेचे असल्याचे यावेळी सांगितले व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. अत्यंत उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
नमस्कार. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज खडकवासला कोल्हेवाडी परिसरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. या ठिकाणी या रक्तदान शिबिराला रेड प्लस भोसरी या ठिकाणची ब्लड बँक आम्ही दरवर्षी त्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दीडशे ते दोनशे रक्तदान बाटल्या देत असतो. त्या माध्यमातून परिसरामधील कोणते नागरिक आजारी असतील, कोणाला रक्ताचा पुरवठा करायचा असेल, कोणाला हॉस्पिटलची मदत लागत असेल तर ती आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या वतीने आमच्या नेते अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी या नागरिकांना करत असतो. इथून पुढेही लोकांनी रक्तदान करून ज्या लोकांना रक्ताची गरज आहे त्यांची गरज भागवण्याचं काम या ठिकाणी या रेड प्लस पत रक्तपेढीच्या माध्यमातून करावं ही विनंती करतो. आणि इथून पुढे गेली आम्ही अनेक वर्षापासून, गेली सात आठ वर्षापासून दरवर्षी आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेत असतो. आमचे नेते अजितदादा पवार पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गेली सात वर्ष मी या ठिकाणी आमच्या परिसरामध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेत असतो. मोठ्या प्रमाणामध्ये खडकवासला, कोल्हेवाडी, किरटवाडी, धायरी या परिसरातील नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्तदान करतात. आणि या ठिकाणी रक्तदानाचं महत्व हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे. हे आपण रक्तदान केल्याने असं फक्त एकच दान आहे की त्याची आपण एखाद्यावरती केलेल्या आपण एखाद्याला केलेली मदत ही तुम्ही कधीच उपकार स्वरूपामध्ये परत करू शकत नाही. एवढं मोठं हे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. इथून पुढच्या काळामध्ये सर्व नागरिकांनी रक्तदान करून आपल्या आजूबाजू परिसरामधील नागरिकांना रक्ताची मदत करावी एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज इथं आपण अ, जे अजितदादा प- अ, आज येथे आपण कोल्हेवाडीमध्ये अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अ, सागरभाऊ कोल्हे यांनी भव्य असा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यांनी आम्हाला इथं येण्याची संधी दिली, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि अ, रक्त रक्त आपल्या शरीरामध्ये म्हणजे अ, माणूस चंद्रावरती पोहोचला पण रक्ताची एक पेशी सुद्धा मायक्रोस्कोपच्या खाली तयार करू शकला नाही कृत्रिम पद्धतीने. तर एक देवाने अ, दिलेली एक आपल्याकडे देणगी आहे असं समजून सगळ्यांनी रक्तदान करावं. कारण काही लोक आहेत की ज्यांच्या बॉडीमध्ये रक्त तयारच होत नाही, असे थॅलेसेमियाचे जवळपास आपण अ, खूप अ, प्रादुर्भाव म्हणजे प्रादुर्भाव आहे आता त्या आजाराचा, त्यांना की पंधरा दिवसाला वीस दिवसाला अ, रक्त द्यावं लागते. त्यामुळं आपण मोठ्या संख्येने येऊन इथं रक्तदान करावे आणि त्यांना थोडंसं जगण्यासाठी अ, संधी द्यावी व त्यांचं कार्य सुलभ व्हावं, सहज पद्धतीने त्यांना रक्त मिळावे एवढीच आपण त्या अपेक्षा ठेवतो. आणि यांच्याकडे आज जवळपास एकशे एक अ, रक्तदात्यांनी रक्तदान करून आम्हाला खूप मोठं सहकार्य अ, मिळालेलं आहे इथून, तर त्याबद्दल मी त्यांचे परत एकदा अ, अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.